इथे ना. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे जातेगाव येथे मदन पंडित कांडेकर यांच्या बगीच्यामध्ये. मदन भाऊंनी ह्या निसर्गाच्या कुशीमध्ये, निसर्गाच्या सानिध्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने द्राक्ष बाग बनवला आहे आणि आता त्या द्राक्ष बागांना पेपर लावायचं काम चालू आहे. ते एक्सपोर्टसाठी काम करू राहिले. आणि विशेष म्हणजे मदन भाऊच्या घरामध्ये त्यांचे मोठे बंधू राजेंद्र पंडित कांडेकर हे जय जवान आहे आणि मदन भाऊ पंडित कांडेकर हे जय किसान आहे. यांनी खूप चांगल्या पद्धतीने अं, द्राक्ष बाग फुलवला आहे आणि यांनी या बंजर जमिनीला एकदम असं सुपीक बनवलं आहे, सुपीक आणि एकदम अं, अशी चढ उताराची जमीन आहे, पण चढ उताराच्या जमिनीमध्ये त्यांनी आज एवढी भारी द्राक्ष बाग फुलवली आहे का हिशोबापेक्षा बाहेर. तर माझा खरंच अं, जय जवान आणि जय किसान यांना सॅल्यूट आहे मदन भाऊंना माझ्याकडनं. तर तुम्ही पण मदन भाऊंना सॅल्यूट करा. जय जवान, जय किसान.